नमस्कार, मी प्रीती आणि आजच्या व्हिडिओत सगळ्यांचं स्वागत. मानसिक आणि भावनिक ताणाचा आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम होतो आणि म्हणून आपण त्याला नियंत्रित ठेवण्यासाठी खूप प्रयत्न करतो. ताण येऊ नये यासाठी काय काय करता येईल ते शोधतो, पण ताण काही टळत नाही किंवा तो आपण टाळू शकत नाही. तर ताण जर आपण टाळू शकत नाही तर मग काय करायचं? ताणतणावांचं व्यवस्थापन मात्र नक्की करू शकतो आणि आपल्या गोष्टी किंवा आपला ताण संतुलित ठेवू शकतो. यासाठी काय काय करता येईल ते बघूया. तणाव दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या भावना यावर विचार करावा लागेल. म्हणजेच काय करायचं, आपल्या भावनांना समजून घ्यायचं, स्वीकारायचं. बऱ्याचदा काय होतं, आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं. भावना जाणून घेतल्या तर, त्यांना समजून घेतलं तर आणि आलेली भावना स्वीकारण्याचा प्रयत्न केला तर ताण व्यवस्थापन करणं किंवा आपली मनस्थिती चांगली करणं आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर ज्यावेळी आपण आपल्या भावनांना नीट समजून घेऊ त्यानंतर आपल्याला फरक कळेल. आधी आपली क्षमता जास्त होती तणावाला सामोरं जाण्याची की आत्ता आहे, तर हा फरक नक्की अनुभवून बघा. त्यानंतर सकारात्मक गोष्टी शोधायच्या, म्हणजेच आपल्या आजच्या दिवसात कोणत्या सकारात्मक गोष्टी झाल्या त्यावर विचार करायचा आणि त्यासोबतच आपण निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवायचा किंवा जर आपण प्रार्थना करत असू ती करायची, मेडिटेशन करायचं आणि ग्रॅटिट्यूडचा वापर करायचा आणि त्याचबरोबर आपल्या स्वतःचं कौतुकही करायचं. जर आपण एखादी चांगली गोष्ट केली तर त्यासाठी स्वतःचं कौतुक करायला विसरायचं नाही. त्यानंतर आपली काळजी घेणाऱ्या, आपल्याला सकारात्मक ठेवणाऱ्या आणि आपल्याला कुठलेही लेबल लावत नाही अशा ज्या व्यक्ती असतात ना, अशा व्यक्तींसोबत बोलायचं किंवा त्यांच्यासोबत वेळ घालवायचा. त्यामुळे आपल्या ताणांवरचा उपाय तर आपल्याला कळतोच, पण त्याचबरोबर आपल्याला ताण दूर ठेवता येतो आणि आपल्याला मदत होते. त्यानंतर आपल्या कामांची जी यादी असते त्यात स्वतःला वेळ देणं हेही एक काम ठेवायचं आणि आपली महत्त्वाची जी कामं आहेत त्यात या गोष्टीचा समावेश करायचा आणि आपल्याला खुश करणाऱ्या गोष्टी याद करायच्या. आपल्याला कोणत्या गोष्टींनी बरं वाटतं हे आपल्याला सांगायची गरज नसते, ते आपल्याला समजतं, लक्षात येतं. तर या गोष्टीला महत्त्व द्यायचं, थोडा वेळ का होईना त्यासाठी द्यायचा. आणि त्यानंतर पंचेंद्रियांचा वापर होईल अशा गोष्टी करायच्या. म्हणजे काय, आपण एखादा पदार्थ बनवतो त्यावेळी त्याचा वास आपल्याला येतो, तो आपण हाताने स्पर्श करून बघतो, नजरेने कसा दिसतो आहे ते बघतो, चव कशी आहे ते बघतो. तर यात आपल्या सेन्सरी ऑर्गनचा, पंचेंद्रियांचा वापर होतो.
आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. तसंच आपण निसर्गाच्या सान्निध्यात गेलो तर त्याचाही फायदा होतो. आपण अगदी आपल्या घरातल्या गॅलरीत लावलेल्या झाडांना जरी बघितलं, तिथे जरी थोडा वेळ घालवला तरी आपल्याला लक्षात येईल वेगवेगळे रंग, यामुळे आपल्या डोळ्यांना छान वाटेल. स्पर्श केला झाडांच्या पानांना की छान वाटेल. रंगीबिरंगी फुलं बघून त्यांचा वास घेऊन आपल्याला छान वाटेल. तर अशा गोष्टी करायच्या ज्यात आपण जास्तीत जास्त सहभागी होऊ. तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला फायदा होणार आहे ताण नियंत्रित करण्यासाठी. काही वेळा या गोष्टी आपण करत असू, पण तरी त्या दररोज केल्या तर त्याचा जास्त फायदा होईल. आणि काही वेळा या छोट्या गोष्टींनी काय होऊ शकतं का असाही प्रश्न पडला असेल तर हो, चांगला फायदा होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी नक्की करून बघा आणि त्याचबरोबर रोज मनापासून आपल्या मनासाठी काहीतरी नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.